जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंधारेवस्ती सादर करीत आहे गणिता दिनानिमित्त गणिती उखाणे.
अगं ए प्रणिती, कुठे चाललीस ग?
माझ्या घरी.
अगं आज शाळेत वाटते काहीतरी आहे ग.
काय ग?
अगं कसला तरी दिन ग.
कसला ग?
अगं गणित दिन.
हो का? किती मस्त. आज रामानुजन यांचा जन्मदिवस. आपण शाळेत असताना किती मज्जा करायचो ना?
राम हो ना, तर आप- आज रामानुजन यांच्या जन्मदिवसानिमित्त आपण गणितीय उखाणे घ्यायचे का ग?
उखाणे कसले ग?
अगं गणितीय उखाणे.
हो का? घेऊ ना, किती मज्जा येईल.
हो, चला ग सर्वजणी, उठा उठा, चला आपण गणिताचे उखाणे घेऊ.
चला चला.
आज रामानुजन यांचा जन्मदिवस. रामानुजन हे भारतातील गणिताचे प्रसिद्ध तज्ज्ञ होते आणि त्याच्या आपण रामानुजन यांच्या जन्मदिवसानिमित्त आज आपण उखाणे घे गणितीय उखाणे घेणार आहोत. तर चला ग आपण सगळे.
पण अगं, पण काय गणित काय खायचा विषय आहे का?
अगं गणित सोडायचाही विषय नाही. ग- सगळीकडे गणितच गणित.
स-
आपलं तर गणिताशिवाय पानही हलत नाही.
अभ्यासात गणित, दारात गणित, खेळात गणित.
घरात गणित, अंगणात गणित, सर्वत्र गणितच गणित. चला तर मग आपण गणिताचे उखाणे घेऊयात. चला ग.
हो. दोनचा वर्ग चार, चारचा वर्ग सोळा, दोनचा वर्ग चार, चारचा वर्ग सोळा. गणिताचे उखाणे घ्यायला सुवासिनी झाल्या गोळा. काश्मीर आहे जणू भारताचा स्वर्ग, काश्मीर आहे जणू भारताचा स्वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग.
हत्तीसमोर मुंगीचे काय भरेल वजन? हत्तीसमोर मुंगीचे काय भरेल वजन? सहा वस्तू म्हणजेच अर्धा डझन.
जीवाला जीव देतो तोच खरा मित्र, जीवाला जीव देतो तोच खरा मित्र. गणित सोडवायला माहीत हवीत सूत्र.
हिंदी भाषेत तुपाला म्हणतात घी, हिंदी भाषेत तुपाला म्हणतात घी, रोमन भाषेत शंभरला म्हणतात सी.
घर बांधण्यासाठी बँकेतून मिळते होम लोन. घर बांधण्यासाठी बँकेतून मिळते होम लोन. आयताचे चारही कोन असतात काटकोन.
डॉक्टर देतो औषधाचा डोस, डॉक्टर देतो औषधाचा डोस, बारा डझन म्हणजे एक क्रोस, बारा डझन म्हणजे एक क्रोस.
पावसात सारी मुले मजेत नाचतात, पावसात सारी मुले मजेत नाचतात, एका बिंदूतून अनंत रेषा जातात, एका बिंदूतून अनंत रेषा जातात.
हिवाळ्यात खावा काजू बदाम पिस्ता, हिवाळ्यात खावा काजू बदाम पिस्ता, चोवीस कागदांचा होतो एक दस्ता, चोवीस कागदांचा होतो एक दस्ता. तीन पानाचा बेल त्याला येते बेलफळ, तीन पानाचा बेल त्याला येते बेलफळ, लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची हे इष्टिकाचितीचे घनफळ.
पाण्यासारखं निर्मळ असावं मन, पाण्यासारखं निर्मळ असावं मन, दहा क्विंटल म्हणजे एक टन, दहा क्विंटल म्हणजे एक टन.
घरात बसायला असतो सोफा, घरात बसायला असतो सोफा, खरेदी बरोबर विक्री वजा नफा, खरेदी बरोबर विक्री वजा नफा.
शंभू शंकरा पुढे समोर बसलेला असतो भव्य नंदी, शंकर शंभू शंकरासमोर बसलेला असतो भव्य नंदी. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी.
तोच माणूस जीवनात यशस्वी होतो, तोच माणूस जीवनात यशस्वी होतो जो काढतो संकटातून मार्ग, तोच माणूस जीवनात यशस्वी होतो जो काढतो संकटातून मार्ग. घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा कंसात बाजूचा वर्ग, सहा कंसात बाजूचा वर्ग.
धन्यवाद.